कोण रुसलं कोण रागवलं याला फार महत्व महायुतीमध्ये आजच्या घडीला नाही, भास्कर जाधव यांची माहिती. भाजपचे भलेही एकशे पाच ते एकशे सहा आमदार निवडून आले होते, परंतु शिवसेनेच्या आमदारांशिवाय सत्ता स्थापन झाली नाही. भाजपचे एकशे पाच म्हणून जास्त होते, परंतु एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेचे चाळीस आमदार फोडले नव्हते तोपर्यंत त्यांचं बहुमत नव्हतं. आता काही लोकांना घ्या, काही लोकांना नका घेऊ, त्यामुळेच काही जुन्या जाणत्यांना डावलल्याचं काम झालंय आणि त्यांच्यामध्ये प्रचंड नाराजी आहे. भुजबळ, मुनगंटीवार सारखे नेते नाराज आहेत. मला माहिती नाही की या वयामध्ये त्यांना कुठे चैन पडेल अशी जातील किंवा त्यांचा कोणी विचार करेल असं मला वाटत नाही. भुजबळ यांच्या नाराजी काहीतरी पदरात पाडून घ्यावं. कोण रुसल्यावर कोण रागावलं याला फार महत्व महायुतीमध्ये आजच्या घडीला नाही. शिंदेकडून ज्यांना मंत्रिमंडळात स्थान मिळालं नाही ते गाशा गुंडाळून गेले. कोणाला स्थान मिळाल्यावर कोण मंत्री झालं कोण झालं नाही याच्याबद्दल मला काही सुखदुःख नाही. ज्यांना मिळालं त्यांना शुभेच्छा, नाही मिळालं त्यांनाही शुभेच्छा. हे सगळं बोलावं लागतं, हे सगळं करावं लागतं. पुढे काय होईल त्यापेक्षा महाराष्ट्राच्या पदरात काय पडेल हे बघणं गरजेचं आहे. काल सप्लिमेंटरी बजेट हे पटलावर ठेवण्यात आलं पाहून छत्तीस हजार कोटींच्या पुरवणी मागण्या ठेवण्यात आल्या. आतापर्यंत या दुसरी पुरवणी मागणी आली आहे. एकूण बजेटच्या पन्नास टक्केपर्यंत पुरवण्या मागण्या जाणाऱ्या, त्यामुळे महाराष्ट्राचा आर्थिक डॉलर कोसळल्याशिवाय राहणार नाही. शपथ घेतली म्हणून मंत्रिमंडळ स्थापन झालं असं म्हणता येत नाही. सुरुवातीला तीन मंत्र्यांनी शपथ घेतली आणि आमचे मंत्रिमंडळ स्थापन झालं असं सांगितलं गेलं. घटनात्मक तरतूद काय आहे, खरं मंत्रिमंडळ अस्तित्वात आहे की नाही हे मी सभागृहात असतो तर दाखवून दिलं असतं, कारण कायदे धाब्यावर बसवले जात आहेत. मी म्हणजे अँटीवारांची प्रतिक्रिया बघितली, मलाही आश्चर्य वाटतं. मंत्रिमंडळातून नाव कापलं जावं जायचा अर्थ यांच्या पक्षात शहसह सुरू आहे. माझ्या माहितीनुसार काल अजित पवार हे त्यांच्या बंगल्यावर उपस्थित होते, तरीही बाहेर बोर्ड लावला होता की उपलब्ध नाही. भुजबळ यांच्या रागाला सामोरं न जाण्यासाठी नोटा केबलचा निर्णय अजित पवार यांनी घेतला असावा. आज उद्धव ठाकरे आमच्या नेत्यांना परत आलेत. शिवसेनेच्या वतीनं कोणाला विरोधी पक्ष नेता करावा याचं पत्र देतील. मला संधी द्यायची की नाही उद्धव ठाकरेंच्या हाती आहे, पण माझा आग्रह आहे की शिवसेनेने ही संधी सोडू नये. सरकारकडे पाशवी बहुमत असल्यानं ते लोकशाहीचा सन्मान करण्यासाठी विरोधी पक्षनेतेपद देतील. आम्ही महाविकास आघाडीचे नेते म्हणून मुख्यमंत्र्यांना भेटलो होतो. त्यांनी स्पष्ट संकेत दिलेत की विरोधी पक्षनेते नेमण्यात आम्ही गांभीर्याने विचार करू. आम्ही त्यांच्याकडे आमची मागणी ठेवली पाहिजे. मागणी ठेवल्यावर ते काय निर्णय घेतात त्यावर भाष्य करू. माझ्या माहितीप्रमाणे त्यावेळी आमच्या सरकार पडलं आणि अजित पवार विरोधी पक्षनेते झाले. त्यावेळी जयंत पाटलांनी मागणी केली होती. त्यानंतर अजित पवार विरोधी पक्षनेते झाले, त्यानंतर वडेट्टीवार पक्षनेते झाले, त्यावेळी पक्षाकडून मागणी केली होती.
बातम्या जास्त येत आहेत. अनेक ज्येष्ठांना डावललंय, अनेक इच्छुक होते त्यांना डावललंय. विशेषतः भुजबळांची नाराजी ही सध्या चर्चेचा विषय आहे.
असं आहे की मुळामध्ये दोन हजार बावीस साली ज्या वेळेला हे महायुतीचं सरकार आलं असं म्हणतात, ते सरकारच मुळामध्ये शिवसेना म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना फोडून आणि त्याचबरोबर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचा पक्ष फोडून हे सरकार सत्तेवर आलं. जरूर भाजपाचे एकशे पाच एकशे सहा आमदार निवडून आले होते, परंतु नव्याण्णव नव्याण्णवची किंमत, नव्याण्णवचं महत्व आहेच, परंतु त्याच्यामध्ये एक जोपर्यंत येत नाही किंवा त्याच्यामध्ये बेरजेला जमा होत नाही तोपर्यंत शंभर हा आकडा पूर्ण होत नाही. त्यामुळे भाजपानं हे लक्षात ठेवलेलं दिसत नाही की त्यांचे एकशे पाच म्हणून जास्त होते, पण जोपर्यंत एकनाथ शिंदेनी चाळीस आमदार शिवसेनेचे फोडले नव्हते तोपर्यंत त्यांना सत्तेवर जाता आलेलं नव्हतं. आता त्यांचं एवढं पाशवी बहुमत आहे आणि त्यामुळं काही लोकांना घ्या काही लोकांना घेऊ नका अशा पद्धतीचं ठरवण्याचं काम हे या मंडळींनी केलेलं आहे. आणि त्यातूनच मला असं वाटतं की काही जुन्या जाणत्या लोकांना, सिनियर लोकांना डावलण्याचं काम झालेलं आहे आणि त्यांच्यामध्ये प्रचंड अशी नाराजी आहे. भुजबळ साहेबांच्या मध्ये जशी नाराजी आहे तशी सुधीरभाऊ मुनगंटीवार हे देखील नाराज आहेत, अन्यही काही मंडळी नाराज आहे आणि म्हणून नाराजीचा सूर हा निश्चितपणे आहेच.
भुजबळ असं म्हणतायत, जहां नहीं चैना वहां नहीं रहना.
नाही राहना असे भुजबळ साहेब म्हणतात की जहा नाही चैना वहा नाही राहना.
हा.
मला माहित नाही की आता या वयामध्ये किंवा त्यांच्या त्यांना कुठे चेन पडेल अशा ठिकाणी ते जातील किंवा त्यांचा कोणी विचार करेल असं मला वाटत नाही.
नाही, पण तुम्हाला काय वाटतं की भुजबळांचं हे नाराजी नाट्यापुरतच आहे की पुढे काही होईल?
भुजबळ साहेबांचं नाराजी नाट्यातून काय होईल हे म्हणण्यापेक्षा काहीतरी पदरात पाडून घेण्याकरता किंवा काहीतरी पदरात पडलं तर त्यांना शांत राहावं लागेल. आजच्या घडीला कोणालाही कुठल्याही प्रकारची नाराजी ही व्यक्त करण्याच्या पलीकडे काही हातामध्ये राहिलेलं नाही. इतकं महायुतीकडे पाशवी बहुमत आहे, त्यामुळे कोण रुसला कोण रागावला त्याला फार मोठं महत्व महायुतीमध्ये दिलं जाईल असं मला वाटत नाही.
शिंदे शिवसेनेतले काही माजी मंत्री ज्यांना या मंत्रिमंडळात स्थान मिळालं नाही त्यांनी आपला गाशा गुंडाळला आणि ते अधिवेशनातून आपल्या मतदारसंघात निघून गेले.
मला माहित आहे कोण कोण गेले ते. शिंदे शिंदेच्याकडून ज्यांना मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळालं नाही ते गेले गाशा गुंडाळून. मला सांग, तुम्हाला स्पष्ट सांगू का की कोणी गाशा गुंडाळला, कोण नाराज आहे, महायुतीमध्ये कोणाला मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळालं नाही याचं मला काडीचंही सुख ना दुःख, जरा सुद्धा सुख दुःख नाही. त्यांच्याबद्दल मी भाष्यही करू इच्छित नाही. मी एवढंच सांगेन की ज्यांना मिळालं त्यांना शुभेच्छा, ज्यांना नाही मिळालं त्यांना सुद्धा मनापासून शुभेच्छा.
पण असं म्हटलं जातंय की यावर एक फॉर्म्युला असा आहे की अडीच वर्षाचं मंत्रीपद आणि काम कामगिरीचं मूल्यमापन होणार, जे काही नापास ठरतील त्यांना संधी हुकणार पुढच्या वेळेस.
असं आहे की हे सगळं बोलावं लागतं, हे सगळं करावं लागतं, पुढे काय होईल.
ठेवलं गेलं. साडे पावणे छत्तीस हजार कोटी, आपल्या पावणे छत्तीस, साडेपाचच्या पावणे नाही, पावणे छत्तीस हजार कोटी रुपयाच्या पुरवणी मागण्या याच्यामध्ये ठेवण्यात आलेल्या आहेत. आतापर्यंत ही दुसरी पुरवणी मागणी झाली आहे, अजून मार्च महिन्यातली पुरवणी मागणी येणार आहे. आणि म्हणून एकर एकूण बजेटच्या मला वाटतं पन्नास टक्क्यापर्यंत ह्या पुरवणी मागण्या जाणार आहेत. त्यामुळं महाराष्ट्राचा आर्थिक डोला डोलारा हा पूर्णपणे आता कोसळण्याच्या स्थितीमध्ये आहे. खरं तर हे मंत्रिमंडळ हे मंत्रिमंडळ खरं मंत्रिमंडळ आहे का? हे मंत्रिमंडळ हे मंत्रिमंडळ म्हणण्यासारखं शपथ घेतली म्हणून मंत्रिमंडळ स्थापन झालं असं म्हणता येत नाही. तर सुरुवातीला सुद्धा तीन मंत्र्यांनीच फक्त शपथ घेतली आणि आणि त्याच्यावर विश्वासदर्शक ठराव आणला. सुदैवानं म्हणा, दुर्दैवानं म्हणा, त्या दिवशी मी सभागृहामध्ये नव्हतो. त्या दिवशी मी सभागृहामध्ये असतो तर या मंत्रिमंडळाच्या विश्वासदर्शक ठरावावर घटनात्मक तरतूद काय आहे, कायदेशीर तरतूद काय आहे आणि हे खरं मंत्रिमंडळच अस्तित्वात आलेलं नव्हतं कसं, हे मी सभागृहाला आणि महाराष्ट्राला दाखवून दिलं असतं. परंतु पाशवी बहुमताच्या जोरावर सगळा नियम, कायदे, कानून हे धाब्यावर बसवले जात आहेत. आज राज्यपालांच्या अभिभाषणावर माझं भाषण आहे, तिथं मी हे सगळं विस्तारानं बोलणारच आहे.
सुधीर भाऊ म्हणाले काल माझं यादीमध्ये नाव होतं, माझं मात्र नाव जे आहे ना कापलं गेलं आहे.
मी सुधीरभाऊ मुनगंटीवार यांची त्या ठिकाणी प्रतिक्रिया बघितली. मलाही आश्चर्य वाटते की सुधीरभाऊ मुनगंटीवार सारख्या माणसाचं मंत्रिपदातून नाव कापलं जावं याचा अर्थ यांचे पक्षामध्ये शहकाटशे सुरू आहेत हे स्पष्ट होतं.
काय वाटतं कुठून कापलं गेलं असेल नाव त्यांचं?
सर, कालपासून अजित दादा जे आहेत नॉट रिचेबल आहेत.
त्यांचं नाव कुठून कापलं गेलं बा?
काल त्यांनी अ, याला दांडी मारलेली आहे.
माझ्या माहितीप्रमाणे काल अजितदादा हे पूर्ण दिवस बंगल्यावरच होते, त्यांच्या त्यांच्या निवासस्थानीच होते, पण तरी देखील बाहेर बोर्ड लावलेला लावला गेला होता की दादा उपलब्ध नाहीत. मला माहित नाही, भुजबळ साहेबांच्या रागाला बळी पडायला नको, भुजबळ साहेबांचा राग हा ओढवून घ्यायला नको. भुजबळ साहेबांसमोर समोरासमोर आलं तर भुजबळ साहेबांचा राग उफाळून आला तर भुजबळ साहेब कोणत्या स्तराला जातील हे सांगता येणं कठीण असल्यामुळेच अजितदादांनी काल not reachable राहण्याचा निर्णय घेतला असावा असं मला वाटतं.
आज ठाकरे साहेब संध्याकाळी बैठक घेणार आहे, मार्गदर्शन करणार आहे.
भास्कर भास्कर शेठ, महायुतीचं झालं, महाविकास आघाडीचं काय? विरोधी पक्षनेता ठरतोय का? उद्धव ठाकरे आहेत नागपुरात.
आज आमचे पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे नागपूरमध्ये आलेले आहेत. मला अशी खात्री वाटते की ते आज शिवसेनेच्या वतीनं कोणाला विरोधी पक्षनेता करायचं त्याचं पत्र देतील.
आज.
सिनियर तुम्ही आहात, सिनियर मोस्ट तुम्ही आहात, ही संधी तुम्हाला मिळेल असं वाटतं?
आता मला ही संधी द्यायची की न द्यायची ही पूर्णपणे उद्धव साहेबांच्या हातामध्ये आहे, पण माझा आग्रह मात्र निश्चितपणे की ही शिवसेनेनं संधी सोडू नये. शिवसेनेला ही संधी आहे. सत्ताधारी पक्ष आणि अध्यक्ष सुद्धा विरोधी पक्षनेतापद नेम नेमण्या शिवसेनेनं संधी सोडू नये. शिवसेनेला ही संधी आहे. सत्ताधारी पक्ष आणि अध्यक्ष सुद्धा विरोधी पक्षनेतापद नेम नेमण्याच्या मूडमध्ये दिसत आहेत. त्यांचा फार काही विरोध दिसत नाहीये, कारण त्यांच्याकडे पाशवी बहुमत असल्यामुळं लोकशाहीचा सन्मान म्हणून ते विरोधी पक्ष नेतेपद देतील असं वाटतं आणि म्हणून ही आमच्या शिवसेनेनं संधी सोडू नये एवढंच मी सांगतो.
नाही, पण तुम्हाला तुम्हाला विधानसभा अध्यक्षांकडून काही संकेत आहेत का की विरोधी पक्ष नेता दिला जाईल या सभागृहाला?
विधान परिषदेचं आम्ही महाविकास आघाडीचे नेते म्हणून राज्याच्या मुख्यमंत्र्यांना भेटलो होतो. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी स्पष्टपणे संकेत दिलेले आहेत की विरोधी पक्ष नेता नेमण्यासंदर्भात आम्ही गांभीर्याने नक्की विचार करू. आणि त्यानंतर विधानसभा अध्यक्षांचा सुद्धा मी बाईट बघितला, त्यांनी सांगितलं अद्यापपर्यंत माझी माझ्याकडे कोणाचीही मागणी अर्जच आला नाही, तोपर्यंत मी विचार कसा करणार?
अर्ज
आणि म्हणून ते बरोबर बोलले. आम्ही त्यांच्याकडे आमची मागणी ठेवली पाहिजे आणि ठेव मागणी ठेवल्यानंतर ते काय निर्णय घेतात त्याच्यावर भाष्य करणं उचित होईल.
नाही, पण या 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 अर्ज या विषयासंदर्भात तुमच्याच पक्षातल्या दोन मित्र पक्षांचं असं म्हणणं आहे, एनसीपी आणि काँग्रेसचं, की अर्ज अशी कधी विरोधी पक्षासाठी विरोधी नेत्यासाठी परंपरा राहिलेली नाही, अर्ज केला जात नाही या पदासाठी.
असं नाहीये. माझ्या माहितीप्रमाणे ज्या वेळेला आमचं सरकार पडलं आणि अजितदादा विरोधी पक्ष नेते झाले त्यावेळेला अजितदादांनी त्याकडे मागणी केलेली होती, जयंतराव पाटलांनी पक्षाचे अध्यक्ष म्हणून मागणी केलेली होती. त्यानंतर अजितदादा पलीकडे सत्तेमध्ये गेले, त्यानंतर विजय वडेट्टीवार विरोधी पक्ष नेते झाले, त्याही वेळेला त्यांच्या पक्षाच्या वतीनं मागणी केली गेली होती. त्यामुळं अशी मागणीची प्रथा नाही असं अजिबात नाही.
अर्ज करणे अर्ज करणे
अर्ज म्हणजे मागणी, दुसरा अर्ज याचा अर्थ काय?
नाही म्हणजे आज आज आज
मागणी मागणी करणे,
हा
आज
पत्र देणं, विनंती पत्र देणं अध्यक्षांना ते द्यावंच लागतं.
हम्म हम्म
आज अर्ज करणार.
मला माहित नाही, उद्धव साहेबांच्या त्यांनी निर्णय घ्यायचा, मी निर्णय घ्यायचा नाही.
विधान
ओके
आज उद्धव साहेब काही कानमंत्र देणार आहे आज आमदारांना, वीस आमदारांना कान.
परिषदेचा सभापती आज ठरवण्याची शक्यता आहे.
उद्धव साहेब आलेले आहेत. उद्धव साहेब आज संध्याकाळी आमची बैठक घेणार आहेत आणि संख्येनं जरी आपण कमी असलो तरी सभागृहामध्ये आपल्या पक्षाचा आवाज, आपल्या पक्षाची कामगिरी आणि आपल्या पक्षाचं अभ्यासपूर्ण अशा प्रकारचं काम सभागृहामध्ये कसं असावं याकरता उद्धव साहेब आम्हाला मार्गदर्शन करणार आहेत.
ओके.
विधान विधान परिषदेचा सभापती निवड आज होण्याची शक्यता आहे. नीलमताई गोरे यांचा सभापती होण्याची शक्यता आहे वरती जात आहे.
मला माहित नाही त्या विधान परिषदेतल्या कामकाजा संदर्भात, परंतु मला असं वाटतं कोणतरी नवीन माणूस होईल.
ओके.
धन्यवाद.
ऐका ना, एक मिनिट.